महिला आणि मुलींवरील अत्याचाराच्या निषेधार्थ पलूसमध्ये महिलांकडून रास्ता रोको आंदोलन. बदलापूर, कलकत्तासह महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ SANGLIच्या पलूसमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून हे आंदोलन करत राज्यातल्या महिला आणि मुलींवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ रास्ता रोको करण्यात आला. शहरातल्या कडेगाव SANGLI मार्गावर संतप्त महिलांनी रस्त्यावर तब्बल दोन तास ठिय्या मारत रास्ता रोको केला. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याऐवजी लाडक्या बहिणीसाठी सुरक्षा योजना आणावी, तसेच महिला आणि मुलींवरील अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद लाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात आमदार अरुण लाड यांच्यासह पलूस शहरातील महिला आणि मुली मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
काही दिवसापूर्वी झालेल्या बदलापूरच्या घृणास्पद घटनेच्या निषेधार्थ आज पोलीसकरांनी कालच हाक दिली आणि आज हजारोच्या संख्येनं महिला, माता, भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक बांधव आज पलूसच्या चौकामध्ये हजर झाले. खरं म्हटलं तर हा जनतेतला उद्रेक शासनानं लक्षात घ्यायला पाहिजे, पोलीस खात्यानं लक्षात घ्यायला पाहिजे. कारण तुम्ही पॉर्शे गाडी असलेल्या बिल्डरला एक न्याय देता आणि साध्या सर्वसामान्य गरीब माणसाला दुसरा न्याय देता, त्याला दहा दहा तास पोलीस स्टेशनमध्ये थांबवून घ्या. आम्ही महाराष्ट्राला कधीच चालणार नाही आणि भूषणावही नाही आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हा मोर्चा काढला, रस्ता रोको केलं निश्चितपणानं. आणि पुन्हा कधी या असल्या कृत्याच्या आधी त्या नराधमानं शंभर वेळा विचार केला पाहिजे, अशी जरब शासनानं बसवावी, नाहीतर जनता कायदा आपला हातात घेईल याची वाट बघू नये. कायद्याचं राज्य, लोकशाही अत्यंत अबाधित राहावी अशी मागणी या निमित्तानं व्यक्त.
मी भारती अनिल जाधव, राहणार बांबवडे. माझं एम एस डब्ल्यू नुकतंच झालेलं आहे. मी एक सोशल वर्कर म्हणून काम करते आणि अण्णांच्या इथं महिलांच्या मध्ये राष्ट्रवादी महिला काँग्रेसमध्ये सुद्धा मी कार्यरत आहे. तर आजचा हा जो मोर्चा निघाला त्याला खरंच आमचा महिलांच्याकडून पूर्णपणे पाठिंबा आहे. आज स्वातंत्र्य आपल्याला मिळून इतकी वर्ष झाली, नुकताच आपला पंधरा ऑगस्ट आपण साजरा केला, अगदी आनंदानं उत्साहानं साजरा केला, पण खऱ्या अर्थानं कुठंतरी आम्ही महिला अजूनही स्वातंत्र्य झालेलो नाही किंवा आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे असं आम्हाला वाटतंय. कारण इतक्या वर्षाच्या स्वातंत्र्यानंतरही आम्ही शिकलो, सावित्रीमाईंनी प्रयत्न केले, सावित्रीमाईंनी दगड गोटे झेलले आणि आम्हा महिलांना घरातून बाहेर पडायला मिळालं किंवा शिक्षण घ्यायला मिळालं. पण एक डॉक्टर बनलेल्या तरुणीवर सुद्धा अत्याचार होत आहेत. ही जो स्वतःचा जीव धोक्यात घालून ती आपल्यासाठी किंवा जनतेसाठी उपचार करण्यासाठी त्या हॉस्पिटलमध्ये गेली होती, पण तिची सुरक्षितता कुणी आपण दखल घेतली नाही किंवा ती सुद्धा सुरक्षित राहू शकली नाही. तर तुम्ही आम्ही किंवा आम्ही सगळ्या महिला सुरक्षित आहोत का?
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जर महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत असतील तर त्याचा जाहीरपणे निषेध आहेच, पण माझी सरकारला एक विनंती आहे की लाडकी बहीण योजना आम्हाला नको आहे. आम्ही एक वेळ उपाशी राहू, तुमचे पंधराशे रुपये आमच्या काही कामाचे नाहीत, पण सुरक्षित बहीण योजना, सुरक्षित भाची योजना की तुमच्या बहिणीनं कुठलीही काळजी न करता आपल्या मुलीला शाळेमध्ये सुरक्षितपणे पाठवता येईल, ही योजना तुम्ही नक्कीच करावी. आणि असे काहीतरी कायदे केले पाहिजेत की जेणेकरून महिलांना महिलांना जर असे अत्याचार करणारे जे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी कडक जर तुम्ही एखादी नोंद घ्यायला किंवा जर तिथं पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ते दखल घ्यायला सुद्धा इतके आठ ते दहा तास लावले जातात, तर पुढे तुम्ही त्याचं काय करणार आहात? तर त्या ठिकाणी असा कडक पाय-, कायदा पाहिजे की ज्या दिवशी हा प्रकार घडेल त्या दिवशीच त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे किंवा ह्याहीपेक्षा मोठा काहीतरी कडक कायदा केला पाहिजे जेणेकरून अशा घटना घडणारच नाहीत. घडल्यानंतर निषेध करणं त्याचा काही उपयोग नाहीये, जे घडून गेले ते परत आपण सुधारू शकत नाही, पण इथून पुढं होऊच नये म्हणून काय करता येईल हे त्यांनी बघावं आणि आम्हाला लाडकी बहीण नाही तर लाडकी सुरक्षित बहीण योजना द्यावी ह्याची माझी सरकारला विनंती राहील. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Palus.